समाज व देशाच्या सध्याच्या स्थितीवर चिंतन, इस्लामी माशरा कमिटीची स्थापना. नांदेडमध्ये समविचारी आणि धर्मनिरपेक्ष चळवळीच्या नेत्यांनी नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक पार पाडली. या बैठकीत समाज आणि देशातील सद्यस्थितीवर चिंतन करण्यात आले. देशात काही राजकीय पक्षांकडून जातीय द्वेष, अतिरेकी विचारसरणी आणि समाजाला विभाजित करण्याचा प्रयत्न होत आहे. ही बाब गंभीर असून लोकशाहीसाठी धोकादायक आहे, असा ठाम सूर बैठकीतून उमटला. या पार्श्वभूमीवर आपण आत्मपरीक्षण करून स्वतःच्या उन्नतीसाठी शिक्षण, रोजगार, सुसंस्कार व संघटन यावर भर देण्याची गरज असल्याचे मत सर्व सदस्यांनी मांडले. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्याऐवजी प्रत्येक समाजाने स्वतःच्या जडणघडणीसाठी प्रयत्नशील असणे ही काळाची गरज आहे. या चिंतन बैठकीतून नांदेड जिल्ह्यासाठी इस्लामी मशायरा कमिटीची स्थापना करण्यात आली असून ही समिती समाजात सामाजिक, शैक्षणिक, कायदेविषयक आणि राजकीय जागृती व समतेच्या विचाराचा प्रचार करणार आहे. या समितीचे संयोजन वरिष्ठ ॲडव्होकेट रहमान सिद्दीकी यांच्याकडे सोपवण्यात आले असून सहसमन्वयक म्हणून फारुख अहमद, अल्ताफ अहमद यांनी सईद खान, रहमत पैलवान, अली फारुकी, करामतुल्ला खान व शेख मखदूम, साजिद विधानी, रऊफ जमीनदार, मोहम्मद कासिम, मोहम्मद आरेफ सर यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
आज आम्ही नांदेड जिल्ह्यात इसलाह माशरा कमिटी नावाच्या एका संघटनेची स्थापना केलेली आहे. या कमिटीमध्ये सध्या मी ॲडव्होकेट एम ए रहमान सिद्दीकी व आमचे मित्र फारूक अहमद आणि इतर आमचे पंधरा एक वेगवेगळ्या समाजात वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे प्रतिष्ठित लोक आहेत. या सर्वांनी मिळून या कमिटीची स्थापना केली आहे. या कमिटीमार्फत प्रथम प्रथम म्हणत आहे मी, प्रथम मुस्लिम समाजामध्ये वेगवेगळ्या विषयांवर समाजाचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्या गैरसमजी समाजामधील तरुणांमध्ये आहेत, तरुणांना कायद्याची माहिती पूर्ण नाही, त्यांना कायद्याची माहिती दिली जाईल. शैक्षणिक, राजकीयसुद्धा, परंतु कोणत्या पक्षाची बाजू न घेता, कोणत्या उमेदवाराची बाजू न घेता राजकीयदृष्ट्या आपण काय केलं पाहिजे या देशाची आणि या देशातील संविधानाला मजबूत करण्यासाठी, हे सर्व आम्ही जनतेमध्ये जाऊन गल्ली गल्ली जाऊन लोकांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी ही कमिटी स्थापन केलेली आहे.
यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत. अजून पुढे वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या संघटनांमधील लोकंसुद्धा सामायिक सा सामील होऊ शकतात आणि जसे जसे लोक येत जातील तसा तसा आमचा हा कारवान हा मोठा होत जाईल आणि आम्ही कार्य करत राहू.
ही संघटना राज्यभर
नाही, सध्या आम्ही फक्त जिल्हा पातळीवर या संघटनेची स्थापना केलेली आहे. जिल्ह्यामध्ये पूर्ण काम करण्यासाठीच भरपूर वेळ लागणार आहे. त्यानंतर जिल्ह्यामध्ये आम्ही सक्षम झाल्यानंतर मग पुढचा आम्ही विचार करू राज्याचा व देशाच्या देश पातळीवर किंवा नॅशनल लेवलवर काही बोलायचं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने काही फायदा?
निवडणुका कोणत्याही येऊ द्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, होणार आहेत, केव्हा होतील तो वेगळा भाग आहे. सध्या आम्ही निवडणुकीच्या बाबतीत काय कोणती भूमिका आम्ही घेणार नाही. सध्या आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाच्या बाबतीत कोणती भूमिका घेणार नाही. सध्या आम्ही कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या राजकीय म्हणजे भवितव्यासाठी किंवा राजकीय कामासाठी आम्ही कोणती भूमिका घेणार नाही. आम्ही राजकीय म्हणजे मतदान करणे हे सर्वांचा अधिकार आहे. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. मतदान हे चांगल्या उमेदवाराला केलं पाहिजे. मतदान हे आपल्या देशाची म्हणजे सर सर्वात महत्त्वाचं जे देशाची घटना आहे, बाबासाहेबांनी देशाला जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा जो घटनेला कमजोर करण्याचा जे प्रयत्न होत आहे त्याला आपण सक्षम करण्याचा प्रयत्न कसा करू शकतो या बाबतीत आम्ही प्रबोधन करू.
आज आपल्या देशामध्ये धार्मिक द्वेष पसरवून राजकीय हेतूने समाज विघटनाच्या कडेवर नेऊन ठेवण्याचं काम झालेलं आहे. समाजा समाजामध्ये हे विघटन होत आहे, समाजा समाजामध्ये फूट पडत आहे. सगळे समाज एकमेकावर आरोप करतायत, एकमेकाच्या चुका आणि उणिवा दाखवण्यामध्ये मग्न आहेत. आम्हाला असं वाटतं की प्रत्येक समाजानं इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे, स्वतःचं आत्मपरीक्षणसुद्धा केलं पाहिजे. आज सुरुवातीला इसलाह माशरा कमिटी हे प्रारंभी मुस्लिम समाजातल्या काही उणिवा, काही इश्यूजवर काम करणार आहे, प्रबोधनाचं काम करणार आहे आणि काही सकारात्मक बदल, सुधार घडवून आणण्याचं काम करणार आहे. यासह आमची जे उद्दिष्ट आहेत ते एकूणच नांदेड जिल्ह्यामधल्या सर्व समाजाशी संवाद साधून सर्व समाज घटकांना एकत्रित आणून एक चांगला कायदा सुव्यवस्था अबाधित राहणारा, एक सदृढ लोकशाहीला मानणारा असा जिल्हा घडवण्याचा हेतू समोर ठेवून आम्ही या समितीची सुरुवात केलेली आहे. या समितीपुढं सामाजिक, शैक्षणिक, कायदेविषयक, लोकशाहीला सक्षम करणारं आणि राजकीय जनजागृती करणे, चांगल्या लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे या पद्धतीचे प्रबोधन करण्याचे उद्दिष्ट आम्ही ठेवलेले आहेत. जसं जसं काम पुढं जाईल नवीन उद्दिष्ट आम्ही याच्यामध्ये नवीन सहकारी सोबतीसुद्धा यामध्ये वाढ करणार आहोत.